नमस्कार मी पाटलो पाटील बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आज आपण बांबू या नैसर्गिक उत्पादनाचा इंधनासाठी कसा वापर करायचा आणि ते उपयोग त्याचा वापर करताना जे उद्योग आहेत त्या उद्योगापुढे काय समस्या आहेत काय आव्हान आहेत या संदर्भात झालेल्या पुण्यामधील एका सेमिनारची माहिती घेणार आहोत महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन आणि भारत बांबू असोसिएशन यांच्या वतीने नुकताच एक पुण्यात या संदर्भातला सेमिनार झाला आम्ही दर्शकांना हे सांगू इच्छितो की हा जो सेमिनार होता तो या दृष्टीने महत्त्वाचा आहे की बांबू या नैसर्गिकरित्या तयार होणाऱ्या उत्पादनाचा उद्योजकांनी जर त्याचा इंधन म्हणून वापर करायचा झाला तर त्याच्यासाठी जे काही उद्योग उभे करावे लागतात त्या उद्योगापुढे मशिनरी कोणती असावी त्या संदर्भात काही अडचणी आहेत का मग थेटच बोलताना दाखवू इच्छितो विचार केला की एक प्लॅटफॉर्म असावा त्या प्लॅटफॉर्मवरनं मग मास कम्युनिकेशन घडलं पाहिजे जसं महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन आहे त्यांच्यासोबत आता जॉईंट म्हणजे कोलॅबरेशनमध्ये भारत बांबू असोसिएशन एक आम्ही आता हा बांबू शेतकरी ट्रेडर्स मॅन्युफॅक्चरर्स पॉलिसी मेकर्स इंडस्ट्री इंडस्ट्रीमधले जे इंडस्ट्री आहे आणि त्यात यायचं आहे वगैरे किंवा त्यांना सोशलिंग सस्टेनेबल फ्युअल आणि सस्टेनेबल लिव्हिंग या विषयावर काही काम करायचंय थ्रू फॉर अप्रोच हा एक आम्ही कॅन यू नो टेक अवर नेक्स्ट लेवल या विषयावर मला वाटतं ज्याचा एक कन्फ्युजन कुठे मी गायला पाहिजे सगळ्यांकडे खूप सारे मुद्दे आहेत खूप सारे आपल्याला नपा करायच्यात आणि त्यावर आपल्याला काही पॉइंट्स पॉईंट त्यावर घ्यायच्यात अशा करत आपल्याला वाटतं आधी चार सेशन आणि ब्रेन स्टोनिंग असं करत आपण Fact, it's a, it's a, it's a medium size. They think they know about bamboo, but actually people uh, know very little of bamboo because it grew naturally. There was a lot of traditional knowledge, but no, new knowledge or uh, current knowledge is not there. Before, And that knowledge, he had a big illness and he had an accident, otherwise he one of the most knowledgeable person in Delhi and uh, spent 12 years in China. Then they started documenting about Chinese species keeping. फिजिकल प्रॉपर्टीज ग्रोथ पॅटर्न ऑल दिस बेसिक वर्क विचार काय झाला नेक्स्ट पिढी शहरला गेले वडिओ जमीन गावी आहे ते सांभाळायला कोणी नाही आणि संभाळणे कठीण आहे आज लेबर प्रॉब्लेम आहे ऑल दिस थिंग्स आर अर्लियर वन ब्रदर युज टू बी देर नव दॅट ब्रदर इज नॉट बिकॉज फॅमिली ऑलसो निकम स्मॉल सो यू हॅव टू अंडरस्टँड नॉट ओनली टेक्नॉलॉजी लॉट ऑफ सोशियो इकॉनॉमिक डायनॅमिक्स ऑफ अ सोसायटी रु हे नसेल ना वी विल नेवर अंडरस्टँड थिंग्स सो दॅट इज वय पीपल दे सी यू काय करता येईल तर बॅबू म्हणजे झंझट नाही दिस इज समथिंग इन दाईंड नंबर टू लॉट ऑफ पीपल दिस इज द रिअल रिझन Or then uh, so best point is many new entrepreneurs i am seeing every day somebody new fellow phones to me bamboo <coughs> as a whole so our first vertical is the farm to factory linkage of bamboo raw material reaching the factories and uh, we already supply raw material to paper mills to a quantum of 6000 metric tons per month and uh, our second vertical is uh, we have a factory in Guwahati which makes engineered bamboo components for various applications like furniture, decor, interiors, products like these. So, we liye these components. And our third vertical is uh, the focus on market linkage for Indian bamboo finished goods to the export market. So, that is our third vertical which we are working on equipments and all. so that feasibility and all was done by me. for tatas, we have rallies where we have tata Kisan kutum. i don't know if you heard of tkss. Mm -hmm. there are more than four or five million farmers and All products are there. So, so it is uh, my my interest was this that uh, I need to make you think little bigger. Uh, that was my objective. and uh, different businesses. तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर हा एक तीन वर्षापूर्वीचा फोटो आहे तर ज्यावेळी अंडर डेव्हलपमेंट होतं म्हणजे आज साधारण दोन हजार दोन हजार वीसच्या आसपासचे खेळलेले फोटो आहे जे खालचं तळ्यापासून खालचं जे प्लांटेशन आहे तर दो ते दोन हजार अठराच आहे त्यात दहा एकर पाच एकर तुरगा आणि तळ्यापासून वर्षामजोर असंच माझ्याकडे आणखीन एक प्लॉट आहे तिथे चाळीस एकर प्लांटेशन आहे त्यात अठरा एकर प्लांटेशन मी एकतीस एकर प्लांटेशन असे एकोणपन्नास एकर प्लांटेशन केलं तर विचार काय केला की आपण ऊस लावला पण आणि पहिल्या वर्षी त्याचे जे उत्पन्न होतं तर ते किती निघालं अठ्ठावीस एकोणतीस टन एकरी उत्पन्न असं साधारण निघालं तर ज्यावेळी टेरेसिंग केलं तर त्यावेळी हे प्लॉट्स खालती घसरू नये म्हणून आम्ही कंद लावले दोन हजार सतरा साली सुरुवातीला खूप लाईट वेट आहे आपण जे अपेक्षित धरतो की पंधरा वीस किलो तसं नाही आहे आणि व साधारणतः तीस पस्तीस फुटाचा बांबूस दोन इंच कटांचा बांबू सुद्धा पंधरा ते सोळा किलोच्या आतच आहे दहा बारा किलोच भरतात विदाऊट ब्रांचेस विदाउट ब्रांचेस आणि ते केल्यानंतर ते वजन वेट लॉस हे सात दिवसामध्ये तुमचं थर्टी पर्सेंट वेट लॉस होतं आम्ही एक आर्टिझनला गेलो देवासला जाऊन आलो हा आमचा तिथरचा एक मगरे साहेबांचा बांबू कटांचा सोळा बाय आठ वर लावलेला आहे हा म्हणून वरती आहे कटांग प्रून कटांग बांबू हा प्रूनिंग केलेला आहे म्हणून ठीक आहे जो अडचणीचा बांबू होता तो दाखवल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला काठी तयार करून देऊ परंतु वीस रुपयाला काठी अच्छा हां म्हणजे पूर्ण का आठ फुटाची काठी तयार करू परत दुसरे प्रॉब्लेम काय लक्षात आले की कटांगची काठी ही स्ट्रेट नाही आहे आणि ती पण मग स्टेकिंगला चालत नाही म्हणजे स्टेकिंगमध्ये पण कटांग वापरल्या जाऊ शकत नाही बाकीचे पोल्समध्ये आहेत पण तो पोल तेवढा सध्या मार्केट नाही मग आमच्याकडे ह्याला ॲज अ फ्युएल फक्त एवढाच पर्याय आणि दुसरं की ज्याला ज्याला काढायचं त्याला रिप्लेस करणं आमचं प्रवास आहे hmm. तर आता लास्ट स्टेजचा प्रवास सांगतो म्हणजे रिसेंटली मग आम्ही असं ठरवलं की बाबा आपण शेतकऱ्यांना जास्त अडकून ठेवायचं नाही जे छोटे शेतकरी एक एकर दोन एकर लागून दो। hmm. मोठ्या शेतकऱ्यांना ठीक आहे छोट्या शेतकऱ्यांना याच्यातून बाहेर जास्त काढायचं म्हणून आम्ही बांबूचे खरेदीदार शोधले तर आता सध्या आमच्याकडून एक चिप्स वाला घेऊन जातो एकवीसशे पर टन टोप्स हा फार्मा सेक्टर वॉट आर दॅरेटरिस्टिक्स बॅकवर्ड ऑफ रेट्स दे आर अँड देन यू स्टार्ट बॅकवर्ड वर्किंग फॉर दॅट वॉट काइंड ऑफ टेक्नॉलॉजी आय कॅन सील एन नंबर ऑफ टेक्नॉलॉजी राईटली सेट दिव्या चुझिंग द राईट टेक्नॉलॉजी फॉर स्पेसिफिक ॲप्लिकेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट अदरवाइज वी वूड एंड अप इन अ रॉग टेक्नॉलॉजी रॉंग प्रोडक्ट अँड हेन्स आत्ताचे जे सगळे प्रयत्न चालू आहेत मला असं वाटतं की आपण तो ॲप्रोच आपण काय केलं की आपण पहिल्यांदा प्रॉडक्शन केलं मार्केट नाही बघितलं आणि रिव्हर इंडस्ट्रीमध्ये उलटं होतं पहिल्यांदा मार्केट आहे आणि मग प्रोडक्शन होतं की त्या मार्केटला सूट होणारं मला काय प्रोड्यूस करता येईल इज वेअर द थॉट प्रोसेस वी नीड टू अडॉप्ट फॉर ऑल द व्हॅल्यूज ओके मी हे करू शकतो आणि हे मी विकू शकते नाही येस ब्लॅक कुड बी दिस वन पण अल्टिमेटली व्हॉट कस्टमर वॉन्ट इज गोइंग टू दिस सो द पोझिशनिंग ऑफ धिस कार्बन ब्लॅक वे कार्बन ब्लॅक विच इज डिरायव्ह फ्रॉम द बायोमास इज कंप्लिटली डिफरंट दॅन द पोझिशनिंग ऑफ दिस वन सो हे सगळं साहेब जसे म्हणाले तसे गिरिराज साहेब म्हणाले की वी नीड टू पोझिशन सो दिस इज कार्बन इज गोइंग टू बी द नेक्स्ट पोझिशनिंग फॉर ऑल द बायोबेस्ड सो धीस इज वेअर आय वॉन्ट टू गिव्ह अ स्मॉल थॉट प्रोसेस पुढे जाऊन नाव हॅव बीन वर्किंग इन अ एनर्जी सेक्टर फॉर ट्वेंटी टू इयर्स अँड फॅसिलिटेटेड मोर देटी बिलियन वर्थ ऑफ इन्व्हेस्टमेंट इन धिस सेक्टर अँड फ्रॉम दॅट व्हॉट द इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर ऑर वॉट द बँक्स आर लोकेन वी विल मनीटर इट्स पण एनर्जी स्केलला तेव्हा यू नीट दॅट काँड ऑफ अ कॅपिटल ग्रोथ कॅपिटल अँड प्लीज नेक्स्ट लाईफ प्लीज रिजनल वाईज त्याचा ग्रोथ व्हायला पाहिजे अॅग्रिगेटर्स हॅज टू बी डेव्हलप फॉर दॅट म्हणजे त्याच्यात दोन्ही तिन्ही येतील हार्वेस्टिंगचं पण येईल इंडस्ट्री फॉर्च्युनेटली पाटलोबा पाटील यांच्याशी संपर्क झाला आणि मग आम्ही त्या डायरेक्शनमध्ये पण काम चालू केलं तर हे सी ओ पी तर सगळ्यांना माहीत आहे लास्ट वन सिक्स्टी फाय इयर्स ओल्ड आणि वी बिकेम नाव युनिव्हर्सिटी तर त्यामुळे सध्या आम्ही हा एक पी जी प्रोग्रॅम फार्म मेकॅनायझेशन इन पी जी प्रोग्रॅम जे मेकॅनाइज वर्क काम होत नाही मॅन्युअली सगळीकडे काम होतं तर याच्या पी जी प्रोग्रॅम पण आम्ही आता चालू करायचं विचाराधीन आहे आणि ह्या बेसिकली ह्या बायोमास एनर्जी रिलेटेडवरती फार्म हे म्हणतो ना सेंटर ऑफ एक्सलन्स हा एक सेकंड फोकस आहे अँड थर्ड फोकस जो आमचा एम्पॅक्ट थर्मल इंजिन पूर्वी प्रोग्रॅम होता त्याला आम्ही एमटेक थर्मलिनिंग आणि एनर्जी सिस्टीम असं रिवाईज केलेलं आहे कारण आता एनर्जी हा एक कळीचा मुद्दा झालेला आहे नी, आणि तो नीड ऑफ टाईम आहे तर अशा गोष्टींना आम्ही तर मेन फोकस जो सेंटर ऑफ एक्सलन्स आहे त्यामध्ये हे बायोमास पेलेट मशीन अँड मटेरियल हँडलिंग इक्विपमेंट डेव्हलपमेंट हा आमचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे जे काही मशिनरीज आहेत मोस्टली जे चायनामधून येतात किंवा यामध्ये जे ॲडिटिव्ज आपण वापरतो जसं डिझायबिलिटी पेलेटचं वाढवण्यासाठी पण त्या एंडला कॅलरी फॅलरी त्याचं अफेक्ट <coughs> होतं तर लिग्निम जो कंटेंट असतो बायोमासमध्ये त्याला कसं लिबरेट करायचं आणि तो हाऊ इट कॅन बी यूज ॲज अ ॲडिटिव्ह मटेरियल टू एन द एनहाज द्यामध्ये बऱ्यापैकी मी तर म्हणजे हार्वेस्टिंग अगदी सुरुवात झाल्यापासून मी मेकॅनिकल हार्वेस्टिंगवरतीच प्रयत्न केले आणि बऱ्यापैकी मशीनरी मी वापरला तर मी पुढे सांगत परंतु आज असं चित्र आहे ना तर म्हणजे मी सहा महिन्यापासून हार्वेस्टिंगवरती काम करतोय कारण मी पॅलेटिंग युनिट थांबवलं आणि असा विचार केला की जोपर्यंत पॅलेटिंग मशीन एक प्रॉपर मिळत नाही की ज्याच्यामधनं प्रॉपर प्रोडक्शन येईल तोपर्यंत पॅलेटिंग थांबवलेलं चांगलं आहे आणि जसं गेल्या सहा महिन्यामध्ये मी जवळजवळ पूर्ण भारत पिंजून काढला म्हणजे दिव्याच्या इथे पण गेलो आसाम पंजाब हरियाणा इथे दोन दोन तीन तीन व्हिजिट केल्या आणि हा म्हणजे माझी गाडी जसं आता राहुलने घेतली तशी मी गाडी घेतली एक वर्षामध्ये बाकी फ्लाईट आणि बसेसचं सोडून द्या गा। माझ्या गाडीचं रनिंग पन्नास हजार किलोमीटर झालेलं आहे <laughs> <laughs> तर शेतकऱ्यांची भेटी आणि ऑलरेडी आम्ही हार्वेस्टिंग पण चालू केलं आणि जर आजही बघितलं तर एक साधारण दीड एकशे एकरचं शेत आम्ही लोकांना ॲडव्हान्स देऊन त्यांच्याकडनं खरेदी केलेलं आहे म्हणजे त्यातलं स्टँडिंग क्रॉप आम्ही खरेदी केलेला आहे मला जे नेमकं सांगायचं आहे त्याचा प्रॉब्लेम स्टेटमेंट सांगतो आमचा प्रॉब्लेम असा होता की ड्यू टू व्हेरियस रिझन आमचा मेकिंग चार्ज खूप जास्त चालला होता आणि मार्केटमध्ये आम्हाला दहा बारा रुपयाच्या वरती काय कोणी दर द्यायला तयार नव्हतं मागायला तयार नव्हतं मग ते तर वेगळी गोष्ट आहे आम्हाला जे रेट याच्यासाठी सुद्धा जे प्रॉमिस केले होते सुरुवातीला तर अर्धे पण आम्हाला कोणी काही सांगत नव्हतं मग पण आमच्या असं लक्षात आलं आता करायचं काय तर हे तर बारा रुपयाच्या वरती कोणी जात नाही आहे मग याला आपले मेकिंग चार्ज निघत नाही मग सगळ्यात आमच्या सगळ्यांच्या डिस्कशनमधून एक पर्याय मुळं आला की इमिजिएट ॲक्शन म्हणून की याला जर आपण किरकोळ बाजारात विकू शकलो तर आपल्याला थोडीशी चांगली व्हॅल्यू मिळत मग किरकोळ बाजारात म्हणजे घरगुती स्टो हॉटेलमधले हॉटेलला स्टो रेस्टॉरंटला स्टो ज्याला आम्ही एक टर्म दिली होरेगा इंडस्ट्री म्हणून त्याच्यानं की लोक शंभर प्रश्न विचारायचे म्हणजे मी जो विकत होतो तो तर एक म्हणजे प्राईज कमी दुसरी गोष्ट तो त्याच्यामध्ये सरपण पण जाळता येऊ शकत होतं म्हणून लोकांना ती पॉसिबिलिटी दिसायची की माझ्याकडं फ्री इंधन पण असू शकतं मी थोड्या वेळ व्हायलो खूप लोक घ्या राहिलो म्हणजे लांबून ऑब्झर्व करत त्यांनी दोन तासामध्ये पन्नास साठ शेगड्या विकल्या एकटा माणूस तालुक्याच्या ठिकाणी असा रस्त्यावर उभं राहिलेलं फक्त जाणार येणारे लोक तर खूप फरिका आहे जर किंमत आपण कमी ठेवू शकलो तर लोक नवीन गोष्ट ट्राय करायला तर तिथे साहेबांनी तो विषय आज मनात घेतला ते म्हटले की त्यांचे काही ऑलरेडी जसं आता किशोरजींनी बायोमास टो खोरेका इंडस्ट्रीसाठी हॉटेल कॅटरिंगसाठी सांगितलं तिथे सुद्धा त्यांचा आर एन डी सुरू आहे प्लस मेकनाईज वे ऑफ प्रोडक्शन सुद्धा ते काम करणार आहे पॅलेट्स आणि क्वालिटी टेस्टिंग कारण क्वालिटी ग्रे ग्रेडेशन पायलेटचं त्यात लेवलनं होत नाही तर त्याला ते स्वतः बी आय एसचे काही स्टँडर्ड करून त्याच्यासाठी मेकॅनिझम तयार करत आहेत या सगळ्या विषयावर ते काम करत आहेत त्यांनी ते त्यांचं ब्रेकिंग दिलं की हे नक्की कसं करत आहे त्यानंतर आजच्या सेशनमध्ये संतोष राणेजी आमचे उपाध्यक्ष येत आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात बांबू दीडशे एकरचा बांबू विकत घेतला आणि त्यांचे जे अनुभव आहेत पूर्ण हार्वेस्टिंगपासून तर ब्रिकेट बनवून विकण्यापर्यंतचे आणि पॅलेटमध्ये सुद्धा तर ता त्यावर त्यांनी सांगितलं सगळ्यात मोठा पिंचिंग पॉईंट त्यांनी सांगितलं तो म्हणजे हार्वेस्टर बनवला ज्याला दुवजा चौगुले साहेबांनी दिला आणि ते म्हटले की आता विल सीट टुगेदर त्यांनी बरेचसे इन्व्हेस्ट करून ऑलरेडी एक हार्वेस्टर बनवला आहे ते मिडवे पण एक फायनान्स पर्सन फाइन त्यांचे करोड रुपये त्यात गेलेले दीड दोन करोड रुपये त्यांनी हार्वेस्टरमध्ये टाकलेले आहेत तो आता फोकलँड बेस हार्वेस्टर आहे पूर्ण क्लम्प उचारण्यासाठी त्यावर आता पुढचं त्यांनी जिथं आहे तो प्रोजेक्ट तो प्रोजेक्ट पुढे नेण्याचं काम सी ओ पी आणि व्ही गिरीला सर त्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत तसं आमच्यासोबत दिव्या मनोज मॅडम आहेत यांचं गुवाहाटीला पन्नास हजार स्क्वेअर फीटचं शेड इंडस्ट्रीय शेड आहे आणि यांनी जवळपास दीडशे दोनशे एट बांबू तिथला मला वाटतं परचेस पॉटर आहे ना आपलं उमकेस जो फार्मर्स आहे रेग्युलरली चलतात रेग्युलरली चलतात तिथले जे गँग्स आहेत ते आणून देतात आणि दोनशे टन पर मंथचं त्यांचं सध्याचं प्रॉफिटमेंट आहे त्यांचे काही प्रॉडक्ट बनवतात ते आता नेक्स्ट लेवलला निघून गेल्यात म्हणजे बांबूमध्ये आपण जे बघतो हां त्याच्या पुढे कसं आहे इंजिनिअर्ड बांबू असतो जे तुम्ही बँगलोरचा एअरपोर्ट बघितला असेल तिथला जो बांबू आहे तो इंजिनिअर्ड बांबू आहे इंजिनियर बांबू का करण्याचं काम त्यांची फॅक्टरी करते त्या तशा आपल्या महाराष्ट्रातच आहेत नाशिकला त्यांचं माहेर आहे आणि सासर मुंबईला आहे तर ही जी आता या लेवलला म्हणजे आमच्यामध्ये आम्ही जे बघितलं की इंडस्ट्री लेवलला बांबूला घेऊन जाण्याचं काम जे गेलेलं आहे कधी जर जा गुवाहाटीत जाण्याचं योग आलं तर आपण नक्की तिथे जाऊ आणि त्यांची फॅक्टरी खूप सुंदर पद्धतीने त्यांनी प्रोफेशनली त्यानंतर दिवा नंतर किशोरजींनी इथे ते पुण्यामध्ये हर इंडस्ट्रीला बायोमास स्टो वगैरे देतात आणि त्याच्याबद्दलचे अनुभव सांगितले आता जेव्हा तो हो स्टो आला तर काही अडचणी येतात वगैरे वगैरे त्याचं सगळं त्यांनी तिथं सांगितलं कुलकर्णी साहेबांनी साहेब हे कॉर्पोरेटला कन्सल्टिंग देतात की पॉझिट फ्यूलपासून तुम्ही बायोफ्युलवर मूव्ह होण्यासाठी जी स्ट्रॅटेजी यामध्ये काय काय करता येईल कसं ट्रान्झेक्शन करता येईल त्याची फायनान्शियल फिजिबिलिटी आणि सोशल इकॉनॉमिकल इम्पॅक्ट ला कसा तुम्ही गेन करू शकता तिथे कारण शेवटी आजकाल नुसतं फॅक्टरीमध्ये फॅक्टरी चालून होत नाही ग्राहक लोक त्या फॅक्टरीवाल्याचे विचारतायत तुम्ही सोशल सेन्स किती बाळगताय तुमचं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी जो एक बजवड आहे त्याच्यावर खूप सारे प्रश्न विचारले जातात आणि आता गव्हर्नमेंट पण म्हणायला लागलं की बाबा तू यू शिफ्ट टू आहे आणि ते करतायत आणि आपल्यासाठी सुद्धा एम बी पी एफच्या माध्यमातून गिरिराज सरांच्या मार्गदर्शनाखाली ते, ते तुमची फार्मा इंडस्ट्री ला जी गरज आहे पायलट आणि कोळ कोळशाची कोलची मग त्याची स्पेसिफिकेशन काय पाहिजे कुठल्या जातीचा पाहिजे कसा पाहिजे काय रेट मिळेल त्याची फिजिबिलिटी काय याच्यावर एक मार्केट रिसर्च आता त्यांचा सुरू आहे त्यांचा मार्केट रिसर्च आल्यानंतर आमच्यासारख्या उत्पादकांना त्याचा बराच फायदा होईल तर अनुभव प्रत्येक फॅक्टरी ओनरचे आणि जी यंत्रणा काम करते व्ही साहेबांच्या याच्या फा फाउंडेशनच्या अंडरमध्ये यावर आम्ही त्यावर ब्रेस्ट्रॉमिंग केलं त्यातनं काही आम्ही ॲक्शन पॉईंट आता काढलेले आहेत तोच वेळ आली होती की आता याला कन्क्लूड करायचं आहे कारण सगळ्यांचं झालं होतं तर त्या माध्यमातून तुम्हाला एक ब्रिफिंग द्यावं म्हटलं की काय काय गोष्टी घडलेल्या आहेत तिथे आणि तुमचं सहकार्य आता आम्ही काही मागण्या आमच्या काही आहेतचं तर राहिलंच जालण्याचं केविक आहे त्याचे ते बांबू या विषयाचे हेड आहेत तिथले आणि त्यांनी बांबूवर खूप सारा अभ्यास केला शेतकऱ्यांनी एकत्र घेऊन मग त्यांना त्यात काही चॅलेंजेस वगैरे हो चालतात त्यांनी फार सुंदर पद्धतीनं त्यांचा प्रॉब्लेम स्टेटमेंट सांगितले ज्यावर सरकारतर्फे आणि त्यांनी ते केले सुद्धा फॉर एक्झाम्पल हार्वेस्टिंगला मनरेगामध्ये आणायचं हार्वेस्टिंगला आता प्लांटेशनला आणलंय थोडा विषय झाला पण हार्वेस्टरला पण शेत जॉब कार्ड करून त्याला डायरेक्ट पेमेंट केलं पाहिजे कलेक्टरशी बोलून हे क्रॉप लोनमध्ये टाकायचं त्यांनी केले ते जालनाला कलेक्टरनी आदेश काढला आणि त्यांनी प्रॉब्लेम मध्ये ज्यांनी बांबू लावला त्याला प्रॉब्लेम मिळत होता नाही आधी मिळत नव्हतं ते क्रॉप समजत नव्हते त्याला ते एक आहे आणि त्यानंतर मग सरकारच्या मदतीनं काही हार्वेस्टरच्या मशिनरीज आहे त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं खूप सुंदर पद्धतीने त्यांचा त्यांनी अनुभव आणि ते कुठं विकतात जवलशा पेपर मिल झालं चिपमध्ये वगैरे देतात वगैरे वगैरे त्यांनी ते जालना जालन्याला मंथा मंथाला आहे आणि बांबू महा जे बांबू बसलेलो आहोत आमच्या अडचणी काय आहेत आम्ही कुठले चॅलेंजेस फेस करतो आहे किंवा उद्या जर एक इंडस्ट्रालिस्ट आला आणि त्याने म्हटलं मला साताऱ्यामध्ये किंवा कोकणामध्ये किंवा विदर्भामध्ये फॅक्टरी टाकायची आहे मला पाचशे मेट्रिक टन रोजचा बांबू लागतो आहे तर त्याला काय चॅलेंजेस फेस होईल मग तो अभ्यास करायला मग बॅकआउट होईल त्यात तो तो तिथे फॅक्टरी टाकेल हे जे त्याच्यासाठी काय म्हणतात त्याला एनेबलर्स आहे ते एन एस पॉईंट जे आहेत त्यामध्ये जे चॅलेंजेस आहेत त्याच्यावर आम्ही थोडासा काल गुळापहोहो केला त्यानंतर अमित पाटील म्हणून आमचे शेतकरी कधी पन्नास कोल्हापूरात लावलेला आहे खूप सुंदर आहे कधी तुम्ही कोल्हापूरला गेलो ते बघण्यासारखं आहे राधानगरीला तर त्यांनी बांबू फार्मिंग यावरचा जो त्यांचा स्टडी आहे की त्यांनी तर लेबर आणि मार्किंग पण केलेलं आहे पहिल्या वर्षाचं दुसऱ्या वर्ष तिसऱ्या वर्षाचं बालदुबाचं वजन किती भरतं ते किती ग्रॅज्युअली इयर इयर वाढतं त्याची संगोपन कसं केलं पाहिजे असं प्रॅक्टिकल ती लॅबोरेटरीचं असं संकल्पन असेल तिथं सगळे स्ट्रीम ऑर्गनायझेशन हे करत असतात अभ्यास करत असतात त्यांनी त्यांचं प्रेझेंटेशन आणि त्यांचा अनुभव शेअर केला इथे सगळ्यांसोबत त्यानंतर पांचाल साहेब इथे होते जे एका कॉर्पोरेट बॅकग्राऊंडमधनं आहे व्हेंचर कॅपिटलिस्ट आहेत ते इन्व्हेस्ट करत असतात वेगळ्या येतात त्यांनी एक ॲडवकसी केली की लार्ज स्केल प्रोजेक्ट जर केला तर फिजिबल होईल तर या तत्वावर आम्ही विचार केला पाहिजे कारण कुठला इंडस्ट्रीली जेव्हा इंड इन्व्हेस्टमेंट करेल तर तो तर त्याच अँगलने विचार करेल या अनुषंगाने त्यांनी त्यांचं मार्गदर्शन केलं आणि त्यांचा ता सपोर्ट दिला की या फील्डमध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट लागतील कॉर्पोरेट मी इथे आणण्यासाठी अॅनलर म्हणून कारण कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री सी आयला सुद्धा ते पदाधिकारी आहेत अंबानी आणि टाटा यांच्यासोबत स्वतः काम केलेलं आहे रतन गावकर सर यांनी हार्वेस्टिंग आता आमचं जसं असतं बांबूची सुरुवात प्लांटेशन झालं की पहिला विषय होतो हार्वेस्टिंग हार्वेस्टिंगमध्ये तुम्हाला माहिती आहे मॅन्युअल एफर्ट्स खूप असतात त्याला मेकनाइज वेनी सोल्युशन शोधायचं काम उल्हास आंबेगावकर सर करतात ते स्वतः शेतकरी आणि एंटरप्रेन्युअर आहेत त्यांना एक हाफवेला ते आता आलेले आहेत मला वाटतं टार्गेट अचिवमेंट लवकरच होईल त्याला पूर्ण फंडिंग आणि सहाय्य बिगिजर साहेब महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन हे करत आहे त्यानंतर त्यानंतर आपल्यामध्ये चगेश चौगुले साहेब आहेत सी ओ पी कॉलेज जे आहेत ना त्याचे हे शक्य झालं आणि आम्ही सगळे इथं एक चांगले आता डिलिवरेबल्स आणि याचा व्हाईट पेपर आम्ही बनवतोय आणि सोल्युशनवर एक सी ओ पीच्या माध्यमातून आम्हाला एजन्सी पण मिळाली ज्यांच्याकडे ऑलरेडी फंड अव्हेलेबल आहे याच कॉस्टसाठी तर तिथे आणि अजून तर त्यांना फंडची गरज पडली तर आय विल रिक्वेस्ट आपण त्यामार्फत सरकार करत्र व्यवहार करू शकतो की आम्ही अजून एक विषय फोकस एरिया म्हणून तीन पी एच डीचे विद्यार्थी आणि हे प्रॉब्लेम स्टेटमेंट हार्वेस्टर बनवण्यापासून बायोगासच्या स्टोमध्ये याच्यासाठी जर काही फोकस पाहिजे असेल तर तोही करता येईल आमचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन आणि स्वागत करतो पुण्यामध्ये मागच्या भेटीमध्ये याच ठिकाणी आपली भेट झाली होती त्यावेळी आपण प्रायमरी स्टेजमध्ये होतो परंतु आज मला दिसतं आहे की भारत बंबू असोसिएशनची स्थापना झाली आहे आणि त्या माध्यमातून आज त्या ठिकाणी बांबूचा इंधन म्हणून वापर होण्यासाठी त्यासाठी काय उपाय योजावे लागतील या निमित्ताने आयोजित केलेल्या या परिषदेला खूप चांगला प्रतिसाद मिळाला यावेळी कल्पतरू बांबू नर्सरी जालनाचे हस्तमल कल्याणकर कारंजा लाडचे समीर देशमुख पॅलेट उद्योजक भूषण निकम बांबू मानीचे पाटलो पाटील इत्यादीही उपस्थित होते बांबूच्या माहितीसाठी बांबू महान्यूज चॅनेल शेअर करा सबस्क्राईब करा बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल शेअर करा सबस्क्राईब करा बांबू महान्यूज